माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. दिनांक 16 मे 2025 रोजी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की इसम नावे चंद्रशेखर मखरे, राहणार श्रीगोंदा, यांच्याजवळ गावठी कट्टा असून तो विक्री करण्यासाठी श्रीगोंदा ते पारगाव फाटा जाणार आहे. या रोडवर हॉटेल विजय येथे येणार आहेत. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, बाळासाहेब खेडकर, मेघराज कोल्हे आणि अरुण मोरे अशांचे पथक तयार करून माहितीची पडताळणी करून कारवाईच्या आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. 16 मे 2025 रोजी पथकाने मिळालेल्या माहितीवरून हॉटेल विजय, पारगाव फाटा ते श्रीगोंदा जाणाऱ्या रोडवर श्रीगोंदा येथे जाऊन संशयित इसमाचा शोध घेऊन तो मिळून आल्याने चंद्रशेखर जयवंत मखरे, वय 38, राहणार मखरेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेतले. पंचासमक्ष ताब्यातील आरोपीची अंगझडती घेऊन त्याचे ताब्यातून 40,000 रुपये किंमत, त्यात एक गावठी पिस्टल आणि 2,000 रुपये किंमत, त्यात दोन जिवंत काडतुसं असा एकूण 42,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपी हा विना परवाना गावठी पिस्टल आणि जिवंत काडतूस विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगताना मिळून आल्याने त्याच्या विरुद्ध श्रीगोंदा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर्ड नंबर 532/2025 आर्म ॲक्ट कायदा कलम 3, 25, 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास श्रीगोंदा पोलीस स्टेशन हे करत आहेत. सदर कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, मान्य श्री प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर आणि माननीय श्री विवेकानंद वाखरे, उपविभागीय पोलीस अधिकारी, कर्जत उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.